एक जण जॉईन झालाय.
चल, पहिलं सीवूड्सला explore करू.
Script, script, script on the way guys.
अबे, आता टीचर भेटली ना.
आता देतो याला, झापड देतो मित्रांनो. एक तास झाला आम्ही एक रीलच काढत होतो, कारण की आम्हाला समजत नव्हतं कुठून फुटेज घ्यायची, कुठली फुटेज कुठे टाकायची.
आवाज.
नमस्कार, नमस्कार, नमस्कार मित्रांनो, welcome back to the channel. आणि तुम्ही बघताय Rohit Quirks. तर आज आम्ही रील शूट करायला चाललो सीवूड्सला. तर माझ्यासोबत आहे प्रतीक बडे. प्रतीक बडे माझ्यासोबत आहे आणि आता आम्ही जाणार आहे खांदेश्वर स्टेशन आणि तिथून डायरेक्ट सीवूड्स मॉल. चला मित्रांनो, बघा काय होतं आजच्या ब्लॉगमध्ये.
आणि दोन जण आम्हाला जॉईन होणार आहे जाता जाता.
बहुतेक दोन. हां, चला मित्रांनो, bye bye, see you there.
हा,
नमस्कार, welcome back, welcome back. एक जण जॉईन झालाय. बॅग का आणले यांनी?
मी तर ऍडच आहे.
आणि आपल्याकडे सहा फोन पण नाहीत प्रॉपर.
यश, यश कॉलेजला आहे. काय बोलायचंय?
येईल येईल अर्धा तासात. मग कॉलेजवरून तसाच येणार, मग रील शूट करणार. बघताय मित्रांनो, स्ट्रगल बघताय का?
मॉलमध्ये आलेलो आहे आम्ही मित्रांनो.
हा मित्रांनो, आम्ही पोहोचलो तर आहे मॉलमध्ये. आता बघूया इथे आम्ही कोणती रील शूट करणार आहे. स्क्रिप्ट एका दोन रीलचीच आहे, बाकीच्या रीलची स्क्रिप्ट नाही. आणि जो ऍक्ट करणार आहे तो माणूस अजूनपर्यंत आला नाही. ठीक आहे मित्रांनो, तर आम्ही आता चढलो आहे म्हणजे ह्याच्यावरती. आपल्याला काय नाही, कायच नाही बोललो, काय नाही बोललो, सॉरी.
काय बोलतोय?
ज्या मागच्या ब्लॉगमध्ये आम्ही ज्याच्याबद्दल बोलत होतो तो हा माणूस होता.
आज तो माणूस लेक्चर संपून लगेच इकडे आलाय.
<laughs>
हा ना, बघ ना, एवढे ब्रँड त्यांनी मॉलमध्ये आणले.
मी काय बोलतो, तनपुरे जरी नाही आला तरी पण आपण काढूया रील्स. कधी ना कधी
हा, काढू.
काढायचे आहेत
तर तो नसणारच ना, तेव्हा सोलो टाका लागणार.
चल, पहिलं सीवूड्सला एक्सप्लोअर करू.
त्याच्या.
हा, अरे एवढं जवळ काय येतंय?
मित्रांनो
हा, दोघं.
4.5 मिलियन वाली रील.
आमच्या यांचा इकडे दाखव ना.
आम्ही यांचे खूप प्रमोशन केले खाली फुकटमध्ये.
नाही, बघू कॉलेज काय आहे. आम्ही प्रमोशन करतो, आम्हाला डीएम केला पाहिजे. यस माहिती आहे तुमच्या मॅथ्स
मॅकच्या शॉपमध्ये 40 लोक पण नाहीत, पण त्यांना 40 लाख लोकांनी बघितलंय.
काय? हे लवकरच दिसेल तुम्हाला आमच्या चॅनलवरती.
मला खेळता तर येत नाही.
कंट्रोलर भारी आहे पण.
या गाडीमध्ये बसायचं का?
स्वराज आणि यश ना आला नाही तर बसवलं असतं.
भारी बसलाय.
भारी बसलं. हे सेम.
हे आम्हाला थिएटर शोधायला ना लास्ट टाइम आलेलो तेव्हा आम्हाला 20 का 25 मिनिट गेलेले. बरं झालं आमचा मूवी चालू नाही झालेला, छावा मूवी बघायला.
हो, इथं बसायला जागा आहे.
हे काय हात नाही चालू. हे दाखव, आम्ही याची रील केलेली, आमची व्हायरल नाही गेली, याच्यामुळे आमचा फ्लॉप गेलं पाहिजे.
फ्लॉप गेली, फ्लॉप. त्याच्यापासून जो जी रस्ता लागली ती लागली. नंतर
नाही तर सगळे लाखात मिलियन मध्ये जात होते. तो एक जण आहे बघ साईराज, तो एक जण आहे बघ, तो नुसता फ्री मध्ये बघ फिरतो.
फ्री मध्ये फिरतो.
हा बघ ना, तो एकदा 5 स्टार हॉटेलमध्ये गेलेला, अरे चड्डीवर असतो बघ ना. एकदा तो पूर्ण 24 तास मॉलमध्ये घालवलेला लपून लपून. अरे यार तो पोरगा आहे रे युट्यूब तो भाई, तो खतरनाक आहे.
आम्ही शोधतोय नक्की आम्हाला काय करायला पाहिजे याच्यावरती, तेच विचार करतोय. आम्हाला काय सुचत नाही. आणि कारण की रील बनवायची होती, पण ज्याच्यासोबत बनवायची तो माणूस अजून आला नाही आणि येणार पण नाही आहे. त्यामुळे आम्ही जरा प्लॅनमध्ये चेंज आणला आणि आम्हीच रील बनवणार आहे.
ऐकू त्यांनी प्रत्येक हे दाखवले, त्यांनी 10 सेकंद ते 20 सेकंद मध्ये एवढं
It takes in mind. हा, कॉन्फिडन्स मेक्स.
Script on the way guys.
करू शकतो.
खूप वेळ झाल्यानंतर आम्हाला पाच
अच्छा, ड्रॉप मोशन इथे तर.
जवळजवळ आम्हाला 20, 25, 30 मिनिटं झाले आम्ही स्क्रिप्ट काढतोय. एकच स्क्रिप्ट भेटले आताच्या आम्हाला, जे आम्ही आता ट्राय करतो अजून चांगली बनवायची. सो बघत राहा मित्रांनो हा vlog.
त्याला बोल ना 10 सेकंदाची सांग, 10-15 second.
He is trying his best, he is trying his best. आणि मी सुद्धा माझे पूर्ण प्रयत्न करत आहे मित्रांनो. चला बघत राहा. आपण विसरून जातो मध्ये मध्ये व्लॉग चालू करायचा.
रील सुचत नाही ना म्हणून.
जास्त असतो नाही का बा?
मग काय मी असं करतो, मग मी ऐकायला येईल ना तुला असं.
अरे नाही ते ऐकायला.
अरे मी लाचच जोरात बोलतो. हा लेक्चर मध्ये हा ठेवतो फोन मी खाली, असं करतो.
असं बोल, मॅम आले लेक्चर मध्ये.
हा हा, हे काहीतरी बोल, ते तर डब घेणार आहे ना आपण कसं पण.
हा हा मग मी हेच करतो ना आपण. हा तर आवाज नाही ना टाकणार मागं.
आता देतो याला झापडत देतो मित्रांनो.
भाई जोरात नको मारू,
लोक एवढी बघतात ना.
जाऊ दे. लास्ट तर नाही, आता रील साठी करायला लागतंय. स्टार्ट स्टार्ट
बोल.
मी काय बोलतो, तू तिकडे बस, ठीक आहे?
हा
त्या साईडला, या साईडला तोंड असू दे तुझं, फोकस तर येणार नाही.
हा
तू फोन करशील, दादा बोलल आणि तू नंतर दादा ठेवल ना, दादा तेव्हा बोलला अरे बरं बरं झालं भावाचा वाचलं वाचलं, तेव्हा तू चालत ये
ना, वाचलो वाचलो.
हा,
आणि टपली मार. तोपर्यंत तुला टाइम भेटेल तुला. मस्त लेक्चर चालू आहे, समजलं?
तेवढी फ्रेम भेटेल का पण एवढा चालायची मला?
हा, अरे डायरेक्ट येऊन इथे हे दाखवणार मी, ही फ्रेम दाखवणार, टपली नाही करणार, इथून चालत ये.
अबे आता भेटली ना तुला टीचर, भेटली ना
माझ्या स्नॅपमुळं, मी तुझा स्नॅप बघितला त्याच्यामुळं.
हा, तेच समजलं.
तुला काय आलं?
मला तर समज. आणि मी तुला सांगितली रील.
मग चला उठायचं, <laughs> चला उठायचं.
बॅक कॅमेरा.
मैं गिरा.
फोटो काढतो.
बंद कर ना 2 मिनिट.
बोल बोल, कट करल मी,
मी मला दुसरं बोलायला
तिथे हे विचारू का तुझ्या प्राईस?
कट करल मी.
आता तुला भरोसा नाही, टाकून बिकून नको.
काय काय
चल चल, इथं कुठे जायचं? अरे इथं बोलतो, चल ना.
अरे बोल, पर्सनल लाईफ आहे, ठेवू पर्सनल आपण काय काय गोष्टी.
पर्सनल लाईफ नाही.
बोल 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 लवकर, नाही घरी समजणार.
अरे उभं कर, आमचा डायलॉग आहे ना.
इथं नाही यायचा, इथं आवाज बघ.
आमच्या गावात
ए इकडं काय आणलं एवढ्या गिचमिडीत? Start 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 start.
आडवा. अरे आम्हाला
पहिला माझा डायलॉग आहे.
नाही पहिला ह्याचा.
नाही, माझा आहे, माझा. तू मूर्ख आहे का? काय पर्सनल लाईफ आहे का नाही? तू तुझं टाक ना, काय टाकायचं ते. जा मागं जा, मागं जा ना, 1x करून.
मित्रांनो, एक रील पूर्ण झालेली आहे आमची जवळजवळ एक तासामध्ये.
जोरात आवाज.
एक तास झाला आम्ही एक रीलच काढत होतो, कारण की आम्हाला समजत नव्हतं कुठून फुटेज घ्यायची, कुठली फुटेज कुठे टाकायची. त्याच्यामुळे त्याला एक तास गेला. त्यासाठी ते जर्नी बिर्नी दाखवली का नाही आपण, काय मध्ये मध्ये चालू केलेलं ना कॅमेरा.
हा,
हां ठीक आहे, तो बघत राहा.
तर थोडा थोडा फोटोशूट पण केला तिथं, थोडा फोटोशूट पण केला.
हां, या माणसामुळे आम्ही थोडे फोटो काढले, ते आम्हाला युट्यूबच्या थंबनेलवरती टाकायचे, कारण की आता युट्यूबवरती 6,500च्या पुढे गेलेलो आहे आपण. जसे जसे तुम्ही ब्लॉग बघताय तसे तसे 500-600ची ग्रोथ होते. दादा तो कॅमेरा आडवा का पकडला?
तेच मला पण नाही समजलं.
थांबवले ना व्हिडिओ. आता जसे जसे तुम्ही नवीन नवीन ब्लॉग बघता तुम्हाला दिसते मी 5,000 वरून 6,000, 6,000 वरून 7,000 असं बोलतोय. सो ती ग्रोथ होत चालली दिवसांदिवस दिवसांदिवस. तर तुम्ही असंच प्रेम दाखवत राहा मित्रांनो. आणि रीलचे BTS कसे वाटले नक्की सांगा कमेंटमध्ये.
आता आपण गेम बिम खेळतो बरं का. आता चला तिथला लुडो घेऊन जाऊया. आणि तो लुडो कुठला असणार माहिती का? तो चिल्ड्रन पार्टी नाही का, त्याचा एवढा मोठा तो मोठा बॉक्स
अरे डायल्स नाही बघितले तू?
नाही पाहिला, नाही नाही करतो.
ते वाला ते तिथं आपण मारला.
आणि ही एक राऊंड वाली कशी होती?
ही वाली पण भारी होती, पण कसं दाखवणार ते?
एक राऊंड, एक राऊंड,
फ्रेम फ्रेम बघ ना
हा,
एक राऊंड भेटेल.
तर तिथे एक्सप्रेशन घ्यायला लागलं म्हणजे.
खरंच कोणाच्या. अरे मग विचारू ना, अप्रोच करू, बोलू मास्क नको. अरे मी विचारेल एवढं नाही ना, बोलेल मास्क नका काढू तुम्ही, असेच एक व्हिडिओ काढायची होती, येणार का?
पण ती खूप जणांनी केली आहे पण.
हा, ते
ही नाही गेली ही साफसफाईवाली, साफसफाईवाल्या मुलीसोबत
राऊंडवाली, राऊंडवाली खूप जणांनी केली. अरे रील सोड, रील सोड. हा, डायरेक्ट जाऊन पण बोल एक राऊंड भेटेल का, असं ब्लॉग घेऊन.
कन्सेप्ट हा
वाटतंय ते बोलत राहा आपण.
इथं फ्युचर मध्ये यायला लागेल रोहित. Protein, gym, gym.
हे म्युझिकचं बघायला लागेल यार. यार आम्हाला कॅमेरा सारखा चालू करता येत नाही, कारण की भनभन भनभन नवीन नवीन गाणी वाजत चालली त्या स्पीकरवरती. त्यामुळे आम्ही मध्ये मध्ये चालू करतोय, मध्ये मध्ये बंद करतोय. आणि रील पण काय सुचत नाही प्रॉपर. ज्या रील आणलेल्या त्या लहान म्हणजे मिनिमम एजवाल्या रील्स होत्या आणि मिनिमम एजवाल्या कॅरेक्टर नाही आला, म्हणून मग त्या रील्स कॅन्सल करायला हव्या याच्या.
हे काय असं
हे तुम्ही दोघं इथं काय करताय? कुठे गायब झाला?
अरे आमच्या हातामध्ये टॉय असू दे का नसू.
हे कुठे गेले दोघं? ए तुम्ही दोघं इथं काय करताय?
काय नाही रे, गर्लफ्रेंड साठी गिफ्ट घेतोय.
हा
अरे का
आता तर रक्षाबंधन येते ना, बहिणीसाठी काय
बघू.
बोल आता, काय बोलायचं तुला?
हे बघ काय करू सांग, आता तो रक्षाबंधनचा झाला सी कट करायचा डायरेक्ट, तिघं पण एका फ्रेम मध्ये दाखवायचा, आपण तिघं एक साथ. म्हणजे तू समजते का, तू पण रक्षाबंधनाला घ्यायला आलता फ्रेंड, तू आमच्यामुळे डायरेक्ट किराणा मध्ये गेला
हा
ह्याच्यापेक्षा चांगलं काय वाटेल माहिती आहे का?
घ्यायला, समजलं का?
पकड पकड. ह्याच्यापेक्षा चांगलं काय वाटेल, डायरेक्ट आपण दोघं जाऊ आणि दाद्याला बोलू, तू काय बोलशील, अरे ह्याची चॉईस चांगली आहे म्हणून ह्याला आणलं, असं पण बोलू शकतो मी त्या अँगलमध्ये. जर थर्ड वाला जर पार्ट करायचा असेल तर मग, कारण की दादा कसा काय आला, दादा इथे नव्हता ना, अरे ह्याची चॉईस चांगली आहे, हा कोणते वाला घेऊया
हा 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 ठीक आहे, चालेल, एक्स्ट्रा ऑर्डर तर. हा
होतो ना कॅमेऱ्याच्या मागे.
का?
हा तेच आवाज येतोय म्हणून बोलतोय, त्या लास्ट मध्ये आहे का?
हा मग एक तर नाही तर हा, नाही तर तो, दोन्ही मधले एक कुठला पण चांगला वाटेल.
काय?
<laughs>
अरे हे बघ, एक काम करू, मी मागून बोललोय ना तुम्हाला, आपण सगळे गेलोय ना, तर तिथं तिघं पण उभं राहू ना,
हा
हा
तिघं पण बोलू, अरे हे भारी होतं, एवढं कुठं माग घ्यायचं हे असं.
महाग बीग बोलायचंच नाही.
अरे मी सांगतोय रे,
मी बोलायचं सिम्पल बोलायचं. अरे अरे आता एक्झाम्पल काय घेऊया, कशाचं घेऊ आता? 10 रुपयाचं पेन. अरे अरे हे 10 रुपयाचं पेन भारी वाटेल, घेऊन जाऊ. असं सगळ्यात
नाही, पैसे नाही बोलायचे.
नाही सेल्फी कर.
नाही सांगतो एक्झाम्पल,
मित्रांनो मित्रांनो मित्रांनो, आपण जिंकलेलो आहे मित्रांनो. इंग्लंडमध्ये जाऊन आम्ही जिंकलोय.
नाही काय बोलणार, जशी पाहिजे होतं तसं काय बोलणार,
सिराज भाई के आगे कोई कुछ बोल सकता है क्या? <laughs> चला आनंद झाला आणि आता पुन्हा रील शूट करायचा टाइम झाला मित्रांनो. चला काय बोलतोस, काय बोलतोस?
लोकेशनवर करायचं.
कॅमेरा चालू केल्यावर बोल. कॅमेरा चालू केल्यावर बोलत नाहीये, कॅमेरा बंद केल्यावरती बडबड बडबड करतोय. तर मित्रांनो हे सांगायचं होतं की आता झालंय आमचं इकडचं जेवढं काय होतं ते शूट झालंय मॉलमधलं. आता बाकीचे टेक आम्ही कामोठ्यामध्ये जाऊन घेणार आहे. त्या टेकसाठी जावं लागेल आणि थोडीशी भूक लागली तर आम्हाला काहीतरी खायचं सुद्धा आहे. ठीक आहे, काय खाणार आहेत
बघूया काय तर खाऊ.
तू दाद्या?
बघू, तेच जे दिसेल ते खाऊ.
जर पोरी जर ह्याला बघतात, हा खूप लाजतो कॅमेरा चालू केल्यावर, ह्याला सांगायला लाजू नका म्हणून पुढच्या व्हिडिओ पासून. हा आणि मी तर बोलतोय तुम्हाला व्हिडिओ.
पोरी काय करणार आहे?
अरे पेट्रोलची पण रील होऊ शकते.
आहे पेट्रोल भराय चाललोय आता आम्ही, आलो बॅक टू कामोठे.
आता खांदेश्वरला उतरलो, आता चाललोय आम्ही जरा असा रिस्की एरियामध्ये.
धान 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 धडाक दा.
ए इथं कुठं?
ए इकडे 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 जायचंय आपल्याला, कामोठ्यात चालला परत.
ए
हा ना पुढचा लेफ्ट मारायचा आहे भाऊ. हा भाऊ ना एक ना, हा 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 बोलणार? धडा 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 धडा. हे कॉपीराईट नाही ना? धडा, धडा, धडा.
हे बोला,
खड्डा.
होय.
काय घ्यायचं, काय ऑर्डर करायचं समजत नाही.
हा एकटाच व्हेज आहे, आम्ही दोघं नॉन व्हेज आहे.
अरे हिला पण घेऊ शकतो रील मध्ये,
गाईज, डायरेक्ट आम्ही इथं आलोय.
मित्रांनो. ते एक शूट राहिलेलं आहे, त्यासाठी पुन्हा आलो आम्ही इथे.
आम्ही काय खाल्लं ते दाखवलं नाही, कारण की आम्हाला भूक बेकार लागलेली.
आणि फोनला चार्जिंग नव्हती, भुकेचं काय ना, फोनला चार्जिंग नव्हती मेन बात.
हा, फोन चार्जिंगला होता, आम्ही तिथं लावलेला चार्जिंगला.
हा म्हणून
आता इथं आमचा एक टेक आहे, इथं एक टेक घेऊ.
इथे एक टेक घेतला की ती वाली रील डन.
डन. उद्या ह्यांना कसं कळलं उद्या ब्लॉग येणार आहे?
कधी नाही, ब्लॉगला टाइम आहे.
तुम्ही त्यासाठी इन्स्टावर जावा, Rohit Quirks टाका आणि सर्च करा, तेव्हा रील दिसेल तुम्हाला.
हा बरोबर, नाहीतर मग बायोमध्ये लिंक असेल ती बघा.
हा, बायोमध्ये लिंक पण,
हा, बायोमध्ये लिंक ह्याची असणार.
हे डिस्क्रिप्शन मध्ये लिंक असेल ती बघा.
डिस्क्रिप्शन मध्ये लिंक.
हा, बायोमध्ये काय मी म्हणलं बायोमध्ये लिंक ते ह्याची असेल.
ते
आलेलं आहे बघा, ह्याला आम्ही कॉल करून बोलवलं.
मित्रांनो, मॅक्स आला आहे.
आम्ही बोलवलंय याला, रील काढायला बोलवलंय आणि हा शॉर्ट्स वर आला आणि हा रील,
अरे कॉल करून बोलवलेलं याला. अरे थांब ना, टेक कट झाला.
ए, रील काढाय नाही बोलला.
आणि हा बोलतो मी शॉर्ट्स वरती रील मध्ये नाही येणार, आणि हा शॉर्ट्स घालून आलाय.
ए, हा रील काढाय नाही बोलला. चल रे, नाही येणार. नाही नाही, ए गप नाही, ए गप ना.
मित्रांनो, ही चुकी कोणाची आहे सांगा.
अरे ये इकडं.
हा बघा पळून गेला. रील कंप्लीट नाही केली ह्याच्यामुळे आमची.
काय आता आता काय सर, पहिलेच हे
आता काय?
1 1 चालू आहे, मी करतो.
करून बघ.
1 2 3 आणि स्टार्ट.
हे तू काय घेतो?
थांब थांब, मागं पुढे झालं तुमचं. नाही नाही, चालूच आहे, चालूच आहे.
1 2 3 बोलतोय ना.
मी 1 घ्या ना, दिसत नाही ते आत राहा. 1 2 3.
हे
तुमच्यामुळे माझं पण काम झालं.
कसं?
हे
आता बघू तरी ब्लॉग.
दुसरी पण रील कन्फर्म.
मित्रांनो झाली बाबा, मला वाटत होतं तरी मागचा अँगल चुकीचं आहे, चुकीचं आहे, चुकीचं आहे. शेवटी परत येऊन शूट करायला लागला आणि ही रील पूर्ण झालेली आहे मित्रांनो. चला
2 रील. अरे स्लो का झाला?
आता काय करायचंय, आता काय प्लॅन आहे, आता काय प्लॅन आहे का नाही?
आता घरी जाऊ. आता काय नको, बघू.
तर मित्रांनो आम्ही आता घरी जातोय आणि घरी जाऊन जर पुढे हा ब्लॉग कंटिन्यू केला तर तुम्हाला दाखवू, नाही केला तर हा ब्लॉग इथेच संपेल. आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करा मित्रांनो. Thank you so much.